सरकारला धरायचं आणि काळ्या रात्री धाड टाकायची आंबेडकर साहेबांनी मात्र हे करायला नको केवळ विधानसभेच लक्ष गाठता यावं आणि सहानुभूती मिळावी म्हणून जर तुम्ही हा उद्योग करत असाल तर मात्र सभासद तुम्हाला तुमची जागा दाखल्याशिवाय राहणार नाही बिद्री सहकारी साखर कारखाना जवळजवळ चार तालुक्यांच्या विस्तारात असलेला साखर कारखाना आणि पासष्ट हजार एकूण सभासद असणारा हा साखर कारखाना आजपर्यंत या साखर कारखान्याकडे असा दोषारोप करून कारवाई करायची असा उद्योग कोणी केला नाही आजपर्यंत जे जे चेअरमन झाले जे जे संचालक मंडळ झालं त्याने सरकारला हताशी धरायचं आणि काळ्या रात्री धाड टाकायची आणि उजेडात येऊन काळा आहे म्हणून सांगायचं आंबेडकर साहेबांनी मात्र हे करायला नको होत आज या कारखान्यावर जे को जनरेटर असेल इथेनॉल प्रकल्प असेल इतर काही काही त्याच्यातली मशिनरी असेल या सर्वावरती बँकेचं कर कर कर्ज आहे आणि कर्ज घेतल्याशिवाय कारखाने चालत नाहीत जर का हा प्रकल्प बंद पडला एकशे तीस कोटी ते एकशे चाळीस कोटीचा प्रकल्प हे बँकेकडनं घेतलेलं कर्ज आहे आज जर हे आंबेडकर साहेबांनी एवढं केलं ना केलं आणि हे बंद पडलं तर या बँकेनं घेतलेल्या कर्जाचं व्याज आम्हा सभासदांना द्यावं लागणार आहे आम्ही हे सहन करायचं कर का बरं आंबेडकर साहेबांनी हे का करावं केवळ विधानसभेचं लक्ष गाठता यावं आणि सहानुभूती मिळावी म्हणून जर तुम्ही हा उद्योग करत असाल तर मात्र सभासद तुम्हाला तुमची जागा दाखल्याशिवाय राहणार नाही या आंदोलनानंतर आम्ही सर्व चार तालुक्यातले सभासद एकत्र येऊन याच्यामध्ये आम्ही संचालक म्हणत नाही चेअरमन म्हणत नाही व्हाईस चेअरमन म्हणत नाही चार तालुक्यातले जे जे सभासद असतील ते, ते सर्व एकत्र येतील आणि कारखाना सावरण्यासाठी आणि राज्यातच नव्हे तर देशामध्ये दे, नंबर एक चा दर देण्यासाठी आम्ही सभासद कार्यरत राहू आणि हे आंबेडकर असेल हे शासन असेल या सर्वांचा धिक्कार करून आम्ही निश्चितच बिद्री साखर कारखान्यावरती होती तशी आम्ही ही ज्योत फडकवत राहू बिद्री साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकारच्या प्रकल्पाच्या निमित्त आम्ही करबीर वाशियानी मोर्चा काढलेला आहे सभासदांनी त्याच्यात सत्तेचा प्रश्न येत नाही किंवा कुणाचा प्रश्न येत नाही पण दुसरी गोष्ट पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळी केपी पाटलांनी साखर कारखाना तयार केला ताब्यात घेतला त्यावेळी आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो एवढ्यासाठी सगळे म्हणायचे केपी म्हणजे काळा पैसा आणि कारखाना म्हणलं एकदा नदीत तरी टाकू दे जर कारखाना सगळ्यांनीच मोडला येतं पण केपी पाटलांनी साखर कारखाना देशात एक नंबरला आणला आणि त्यापासून आजपर्यंत ह्या महाराष्ट्रात नाही एवढा दर आम्हाला सभासदांना दिला जातोय आणि तुम्ही हे का करायला आहे कारखाना मोडून शेतकऱ्यांच्या चुलीत मी आता बोलणार नाही मुतून तुम्हाला काय फायदा होणार नाही लोक फार स्वज्ञ नाहीत ज्या माणसानं ना पाचशे सहाशे रुपये दर मिळत होता त्यांना आज तीन हजारपर्यंत दर मिस लक्षात घ्या आणि त्यामुळं हा विरोधकांचा जो हे आहे घाला तो परतून लावल्याशिवाय करवीरचा सभासद आणि संपूर्ण चार तालुक्यातले सभासद राहणार नाही कारण हा प्रकल्प असेल याच्या अगोदरचा प्रकल्प आम्हाला चार पैशा ते चौतीसशे देणारा साखर कारखाना आहे कुठं कमी खर्चात चाललेला तुम्ही लोकांच्या शेतकऱ्याच्या ताटात पाणी वचू नका एवढी आणि त्यांनाही विनंती करतो नाहीतर इतका मोठा जनक्षोभ होईल की तुम्हाला आवडता नाही तुमच्या घरापर्यंत मोर्चे येतील सभासदांचे ह्याच्यात पुढारी कोण राहणार अशाच ताज्या साठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा